MM news Vita.
आमच्याकडे लोखंडी पत्रे, कलर कोटिंग पत्रे, सिमेंट पत्रे तसेच चॅनल गर्डर, सळई, लोखंडी अँगल, कडाप्पा, सिमेंट, इतर सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल योग्य दरात मिळेल. श्री सागर पुरोहित तसेच योगेश गुंडेशा, राहणार घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. Mobile number 7057860231.
नेलकरंजी येथे मॉडेल स्कूल बॅनर प्रदर्शन प्रसंगी दरवर्षीप्रमाणे श्री बाबूशेठ प्रकाश भोसले यांनी शाळेतील 119 विद्यार्थ्यांना 20,000 रुपयाचे शालेय साहित्य दिले. शालेय साहित्याचे वाटप त्यांचे वडील श्री प्रकाश भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी गावचे सरपंच श्री बाबासो भोसले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री मधुकर भोसले, श्री जयदीप भोसले तसेच गावातील शिक्षणप्रेमी नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. किरण भगतसह ज्योती लोंढे, MM न्यूज, विटा.